परेड! सभी मान्यवर राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी हम दो.
भारतीय संविधानाचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे.
श्री साईबाबा संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिन उत्सव संस्थेचे नवीन शैक्षणिक संकुलनाच्या मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी रेशीम संचालनालय नागपूरचे उपसंचालक महेंद्र ढवळे, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा माहुंडळे सिनारे, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, मुख्य लेखा अधिकारी मंगला वराडे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी यांच्यासह विविध विभाग प्रमुख, कर्मचारी, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत शैक्षणिक संकुलनाच्या प्रगतीसाठी सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. त्यांनी नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा तसेच CET, नीट व JEE परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना दर्जेदार मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात येणाऱ्या उपक्रमांवर भर दिला. ITI विद्यार्थ्यांसाठी जर्मनी व जपानी भाषेचे वर्ग तसेच खेळामध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा साहित्य खरेदीसाठी प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमात संरक्षण विभाग, फायर अँड सेफ्टी विभाग, शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी व श्री साईबाबा कन्या विद्या मंदिराच्या विद्यार्थिनींनी परेड, कवायती आणि साहसी खेळाचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक राजेंद्र कोहकडे यांनी केले.
75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे सर्व सन्माननीय अधिकारी कर्मचारी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले नागपूरचे आमचे सहकारी श्री महेंद्र ढवळे, उपसंचालक रेशीम, परिसरातील सर्व मान्यवर मंडळी, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या हुतात्म्यांनी आपली प्राणाची बाजी लावली, ज्या थोर महापुरुषांनी आपलं योगदान दिलं, त्या सर्व महापुरुषांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना मी या ठिकाणी प्रथमतः मनपूर्वक नमन करतो. आपल्या सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
आपला देश स्वतंत्र झाल्यापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे. जगाच्या पटलावर आपल्या देशानं एक मानाचं स्थान जे आहे ते निर्माण केलेलं आहे. आपली अर्थव्यवस्था जी आहे ती झपाट्याने वाढत आहे आणि जगामध्ये 5व्या क्रमांकावर असलेली आपली अर्थव्यवस्था जी आहे ती तिसऱ्या क्रमांकावर कशी येईल यासाठी आपल्या सर्वांचा प्रयत्न सुरू आहे. 15 ऑगस्टला आपला कार्यक्रम जो आहे तो ध्वजारोहणाचा आपल्या जुन्या ग्राउंडवर झालेला होता. त्यावेळेस आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला लवकरच नवीन भव्य दिव्य अशा शैक्षणिक संकुलामध्ये आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे. त्याप्रमाणे सप्टेंबरपासून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणच्या भव्य दिव्य संकुलासारखंच या ठिकाणचं शिक्षणसुद्धा त्याच तोडीचं त्याच गुणवत्तेचं असायला पाहिजे यासाठी आपल्या सर्वांचा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून 11वी आणि 12वीमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना CETची तयारी करावी म्हणून आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. 12वीची परीक्षा झाल्यानंतर एक 1.5 महिन्याचा क्रॅश कोर्स जो आहे CETची तयारी करावी म्हणून एक 1.5 महिन्याचा क्रॅश कोर्स सुद्धा आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. पुढील वर्षी जे आहे जे विद्यार्थी 11वीला प्रवेश घेतील आणि जे आता 12वीला जाणार आहेत त्यांची पहिल्यापासूनची जी आहे CETची परीक्षा असेल, नीटची परीक्षा असेल, JEEची परीक्षा असेल, या सर्व परीक्षांचं कोचिंग आणि सर्व परीक्षेची तयारी जी आहे ती आपण येणाऱ्या सत्रापासून जे आहे ते सुरू करणार आहोत. सोबतच जे विद्यार्थी ITIमध्ये शिक्षण घेत आहे त्यांना परदेशामध्ये नोकरीची संधी उपलब्ध व्हावी म्हणून जर्मनचे क्लासेस, जपानी भाषेचे क्लासेस सुद्धा जे आपण सुरू करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना जे आहे ते मुंबईला, पुण्याला, नाशिकला जावं लागतं आणि खर्च करावा लागतो, तर तो खर्च जो आहे तो करावा लागणार नाही आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणीच जर्मन भाषेचं शिक्षण उपलब्ध व्हावं यासाठीचा प्रयत्न करण्यात येणार आहे. 5वीची स्कॉलरशिपची परीक्षा असेल, 7वीची स्कॉलरशिपची परीक्षा असेल, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये ॲडमिशन असेल, वेगवेगळ्या स्तरावरच्या परीक्षा असतील, या सर्व परीक्षांची तयारी जी आहे ती आपण सुरू केलेली आहे. प्रोग्रेससाठी थोडा वेळ लागेल पण आपण सर्व तयारी आता सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी सायन्सला आहेत, ग्रॅज्युएशनमध्ये आहेत, आपल्याकडं बाबांचं दर्शन घेण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरची मान्यवर मंडळी येत असतात, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला व्हावं म्हणून आपण या ठिकाणी त्यांचे क्लासेस या ठिकाणी आयोजित करतो, जेणेकरून जे BCSचे विद्यार्थी जे आहेत त्यांना IT क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संधी ज्या आहेत त्या कशा उपलब्ध होतील यासाठीचा प्रयत्न आपण करत असतो.
शैक्षणिक संकुलामध्ये जो विद्यार्थी या ठिकाणी येतो त्याने आपल्या अभ्यासासोबतच जे आहे त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. आपल्या संकुलामध्ये जी शिक्षकांची स्ट्रेंथ आहे त्या शिक्षकांनी त्यांना ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, ज्या स्पोर्टमध्ये त्यांची आवड आहे, त्या प्रत्येक शिक्षकांनी जे आपली एक विद्यार्थ्यांची खेळाची एक टीम तयार करायची आहे, जेणेकरून अभ्यासासोबत सुद्धा आपल्या क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा जे आहे आपल्या विद्यार्थ्यांचं नाव जे आहे ते राज्य पातळीवर, देश पातळीवर जाईल, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. थोड्या दिवसामध्ये एक 15 लाख रुपयाचं आपण क्रीडा साहित्य जे आहे ते खरेदी करत आहोत. त्याचं टेंडर सुद्धा आपण काढलेलं आहे. शाळा संपल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खेळाची प्रॅक्टिस करायची असेल, वेगवेगळे स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल, विद्यार्थ्यांना या ठिकाणी थांबायचं असेल तर शाळा सुटल्यानंतर त्यांना घरी सोडण्याची व्यवस्था जी आहे ती व्यवस्था सुद्धा जी आहे ते बसेसच्या माध्यमातून केली जाईल, जेणेकरून शहरामध्ये जे ठराविक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सोडलं जाईल, तिथून आपल्याला घरी जाता येईल. तर बसेसची व्यवस्था सुद्धा आपल्याला केली जाईल. तर सर्व विद्यार्थ्यांनी जे खेळासोबत आपल्या अभ्यासासोबत शिक्षणामध्ये सुद्धा अभ्यासासोबत क्रीडा प्रकारामध्ये सुद्धा आपल्याला भाग घ्यायचा आहे. कोणत्याही स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, इतर कोणत्याही स्पर्धा असेल, प्रत्येक स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूंनी जे आहे कोणत्या ना कोणत्या खेळामध्ये आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे. शैक्षणिक संकुलाच्या प्रगतीसोबतच जे आपण हॉस्पिटलचा जो आहे डॉक्टरांचा इन्सेंटिव्हचा प्रश्न सुद्धा मार्गी लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला डॉक्टर मिळत नाही ही अडचण सुद्धा यापुढील कालावधीमध्ये आपण येणार नाही. त्याचप्रमाणे कर्मचारी जे 598 कर्मचाऱ्यांचं समावेशन झालेलं आहे, त्यांचा पगाराचा खर्च भागवण्यासाठीची मान्यतेचा CA जो आहे तो सुद्धा हायकोर्टमध्ये दाखल केलेला आहे आणि त्याचा सुद्धा पाठपुरावा चालू आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठीचा निश्चितचपणे पाठपुरावा केला जाईल. या ठिकाणी जे साई भक्त बाबांच्या दर्शनासाठी येतात त्यांचं दर्शन या ठिकाणी चांगल्या रीतीने व्हावं, त्यांची राहण्याची व्यवस्था चांगल्या रीतीने व्हावी यासाठीचा सुद्धा प्रयत्न जो आहे आपण करत आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचं कार्य जे आहे हे कार्य जे आहे ते त्याचा नावलौकिक जो आहे तो जास्तीत जास्त व्हावा असे सर्वांनी प्रयत्न करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.